नमस्कार मंडळी, चला तर फ्लावरची भाजी म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही फ्लावर मिक्स बटाटा भाजी जर बनवली ना तर इतकी आवडीने खातील. आणि एक सिक्रेट वाटण आपण तयार करून ही भाजी बनवतोय तर तुम्हाला जास्त वेळ म्हणजे द्यायची गरज नाही. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये ही सर्व तयार होतं आणि झटपट भाजी तयार होते, पण चवीला अप्रतिम लागते. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने एकदा तरी ट्राय करा. तर इथे पहा, सर्वात पहिले तर आपल्याला फ्लावरची अशी फुलं काढून घ्यायची आहे. खूप बारीक फुलं आपल्याला तोडायची नाही, मोठी मोठी गड्डे असे काढून घ्यायचे आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, खूप बारीक जर केली ना तर मग त्या भाजी ज्या पद्धतीने आज आपण भाजी बनवतोय ना त्यामध्ये खूप छोटी छोटी फ्लावर नसायला हवी. तर त्यासाठी पहा, अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या साईजमध्ये फ्लावर आपण काढून घेतलेला आहे. खूप मोठ्या साईजचे गड्डे असतील तर त्याचे अशा पद्धतीने तुम्ही 2 भाग करून घेऊ शकता, जेणेकरून पटकन शिजल्या जाईल. खूप बारीक करायचं नाही, अगदी 2 भागामध्ये असा फ्लावर कट करून घ्यायचा आहे. तर फ्लावर अगोदरच साफ करून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे. आता हा फ्लावर आपल्याला कोमट पाण्यामध्ये किंवा उकळलेल्या पाणी ठेवलेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे फ्लावर साफ करून झाला की लगेचच आपल्याला बटाटासुद्धा घ्यायचा आहे. आता बटाट्याचे सर्वात पहिले तर सालं काढून घ्यायचे आहे. बटाट्याची सालं काढण्या अगोदर स्वच्छ बटाटा धुवून घेतलेला आहे, म्हणजे त्यावरती लागलेली धूळ माती असेल तर ती धुवून जाते. तर बटाटासुद्धा आपण इथे सालं काढून घेतलेला आहे. आता बटाटा चिरत असताना खूप छोट्या साईजमध्ये न चिरता अशा पद्धतीने जाडसर असा बटाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. फ्लावर ज्या पद्धतीने कट केलेली आहे ना त्याच पद्धतीने बटाटासुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर इथे आपण बटाटेसुद्धा कट करून घेतलेला आहे. चला तर पुढची प्रोसेस पाहूया. तर त्यासाठी पहा, इथे आपल्याला ही फ्लावर आणि बटाटा जो आहे ना तो इथे मी पाणी उकळवून गॅस बंद केलेला आहे. आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये न घालता उकळवून गॅस बंद करून या पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये फ्लावर व बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आहे. फ्लावरमध्ये अळी वगैरे असेल ना तर मिठाच्या कोमट गरम पाण्यामध्ये ती निघून जाते. त्यामुळे ही प्रोसेस करायला अजिबात स्किप न करता नक्की करा. त्याचमध्ये बटाटा आपण घालून घेतला आहे, कारण या पाण्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे, तसंच पाणी गरम आहे, त्यामुळे आपला बटाटा सॉफ्ट होतो, तसंच मिठामुळे त्याला चवही छान येते. तर पहा, हे आपण ठेवलेलं आहे. आता आपल्याला कढईमधून हे एखाद्या वाटीमध्ये ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आपल्याला कढई लागत असेल तर, नसेल लागत तर तुम्ही तसं जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता पहा, एक कोमट पाण्यामध्ये जोपर्यंत पूर्वतयारी होत नाही तोपर्यंत तसंच ठेवायचं आहे. आता इथे मीडियम साईजचा एक कांदा व टॅमॅटो आपण घेतलेला आहे. हे बारीक असं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तुम्हाला सांगितलं ना, अजिबात भाजी बनवायला वेळ जात नाही. त्यामुळे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये लसूण घालायचं आहे, खोबरं, आलं आणि एक छोटासा कांदा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. थोडक्यात आपल्याला इथे एक कच्चं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातलेली आहे, देठासकट कोथिंबीर घालायची आहे, काड्या असलेली.
त्यानंतर आपल्याला इथे भाजीची चव मेंटेन करण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. थोडासा कढीपत्तासुद्धा या वाटणामध्ये घालून हे वाटण असं वाटून घेतलेलं आहे. हे वाटण तयार करत असताना पाणी न घालताच वाटण तयार करायचं आहे. होईल तितकं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं इथे कच्चं वाटण तयार झालेलं आहे. कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की लगेचच जिरे घालून घेतलेले आहे. त्यानंतर बारीक मीडियम साईजचा कट करून घेतलेला कांदा जो आहे ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा कमीत कमी 1.5 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतू द्यायचा आहे, त्यानंतरच यामध्ये टॅमॅटो घालायचा. तर इथे पहा कांदा चांगला परतलेला आहे. आता इथे टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटोसुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता टॅमॅटो परतवत असताना तो झटपट परतावा, त्याचबरोबर तो पटकन मॅश व्हावा यासाठी आपण आहे ना यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, जेणेकरून आपला टॅमॅटो पटकन गळला जाईल. मीठ घालून घेतल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरवून थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे, म्हणजे मिठामध्ये पटकन टॅमॅटो शिजला जातो. तर थोडक्यात काय, तर आपल्याला ही प्युरी न तयार करता असं टॅमॅटो कांदा परतवून याचं एक वाटण असंच तयार होतं किंवा प्युरी तयार होते. तर पहा आता इथे छान असं टॅमॅटो शिजलेलं आहे. तर इथे पहा थोडंसं चमचाचं साहाय्यानेच आपल्याला याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. मॅश केल्यानंतर टॅमॅटोची इथे थोडंसं म्हणजे मसाला तयार झाल्यासारखा होतो, त्यामुळे हे टॅमॅटो अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. थोडंसं मॅश करून घेतल्यानंतर हे तयार केलेलं कच्चं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे कच्चं वाटणसुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला इथे म्हणजे हे करायचं नाही, मसाले ॲड करायचे नाहीत. जोपर्यंत हे कच्चं वाटण चांगलं परतलं जात नाही किंवा ह्या वाटणातून हलकासा सुगंध येत नाही ना, तोपर्यंत हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे कढईमध्ये अशा पद्धतीने पातळ असं पसरवून हे वाटण आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे पटकन हे तेल सुटतं तसंच परतल्या जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता थोड्या वेळासाठी आपण मधून मधून हलवून घेतलं होतं आणि इथे आपल्या वाटणाने छान असं तेल सोडलेलं आहे. आता पूर्ण तेल सुटलेलं असल्यामुळे आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर घरगुती मसाला आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, इथे गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे मसाले छान असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. सेमच पद्धतीने थोडंसं याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चं वाटण, टॅमॅटो, कांदा तसेच घातलेले मसाले एकजीव होण्यासाठी थोड्या वेळासाठी असं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे हे सगळे मसाले एकजीव होतात आणि त्यामुळे भाजीसुद्धा छान तयार होते. तर पहा इथे अशा पद्धतीने आपण थोड्या वेळासाठी मॅश करून घेतलेलं आहे.
तर आता इथे आपलं छानसं वाटण आपलं तयार झालेलं आहे, परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा व फ्लावरसुद्धा घालून घ्यायचे आहे. अगदी थोड्या वेळासाठी हे वाटण आपण परतवून घेतलेलं आहे. आता ह्या फ्लावरमधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा फ्लावर व बटाटा यामध्ये घालून घेऊया. आता थोड्या वेळासाठी आपल्याला ह्या वाटणामध्ये हे बटाटा व फ्लावर परतवून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतवायची गरज नाही. अगदी याला छान असा हा मसाला लागला की लगेचच यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालून घ्यायचं आहे. पण थोडंसं हा मसाला यामध्ये लागला ना की मग आपल्या फ्लावरला व बटाट्याला छान अशी टेस्ट येते. त्यामुळे ना थोड्या वेळासाठी तरी आपल्याला हे फ्लावर व बटाटा एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल की आपली भाजी किती जबरदस्त झालेली आहे, कारण अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला बनवला ना तर खरंच खूप टेस्टी होतो. आता आपण फ्लावर ज्या पाण्यामध्ये ठेवली त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. त्यानंतर टॅमॅटो पटकन शिजला जावा यासाठी सुद्धा मीठ घातलेलं असल्यामुळे इथे आपल्याला मीठ बेतानेच घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता पहा अशा पद्धतीने आपण हा फ्लावर आणि बटाटा या मसाल्यामध्ये छानसा मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता यानंतर आपण लगेचच उकळवलेलं पाणी जे आहे ना ते उकळवण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं. आता छानसं पाणी उकळलेलं आहे. आता हे पाणी यामध्ये घालून घेऊया. तर तुम्हाला भाजी किती घट्ट पातळ हवी त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पहा आपल्याला फ्लावर बटाटा शिजवून सुद्धा घ्यायचा आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं इथे आपल्याला आणखीन वाढवायचं आहे. तर थोडंसं पाणी आपण यामध्ये आणखीन ॲड करणार आहोत, कारण थोडीशी भाजी घट्ट वाटत आहे. तर थोडंसं पाणी आपण आणखीन यामध्ये ॲड करूया आणि भाजी शिजवून घेऊया. तर पहा या भाजीमध्ये जास्त प्रमाणात तेलसुद्धा घालायची गरज लागत नाही. या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना, पाहुणे जरी घरात आले ना तरीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. खूप टेस्टी आणि मस्त अशी भाजी तयार होते. तर इथे पहा उकळतं पाणी घातलेलं असल्यामुळे भाजीला अगदी लगेचच उकळी आलेली आहे. आता ही भाजी आपल्याला 5-7 मिनिटांसाठी छान अशी मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे, म्हणजे यामधला फ्लावर आणि बटाटा छानसा शिजला जाईल. तर पहा आपण आता याला मंद गॅसवरती चांगली ही भाजी शिजवून घेऊया. तर भाजी गॅस बंद करण्या अगोदर भाजी शिजली की नाही हे सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे घातलेली आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घेऊया. इथे आपण ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता थोड्या वेळासाठी आपल्याला अशीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे.
आणि वास म्हणाल तर ह्या भाजीचा वास अगदी घरभर पसरलेला आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे. तसंच भाजीची टेस्टसुद्धा जबरदस्त लागते. तर पहा इथे आपला फ्लावर छान शिजले गेलेला आहे. फ्लावर शिजला म्हणजे बटाटासुद्धा शिजला जातो. तर पहा इथे आपली भाजी शिजली गेलेली आहे. पुन्हा मी 2-3 मिनिटं शिजवून घेतली होती आणि त्यानंतर चेक केलेलं आहे. तर इथे आपलं फ्लावर बटाटा सगळं शिजलेलं आहे आणि भाजीसुद्धा आपली छान अशी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण लगेचच खायला घेऊ शकता. तर मस्त अशी भाजी झालेली आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. तर पहा इन्स्टंट आणि झटपट होणारी ही फ्लावर बटाटा भाजी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तसेच चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच असाल आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बेल आयकनला सुद्धा ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर चला भेटूया नवीन एका अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.